बातमी आहे गोंदियामधून. गोंदियातील मोरगावमध्ये पुलाचं काम अपूर्ण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गोंदियातील मोरगावमध्ये पुलाचं काम अपूर्ण असल्याने शेतकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. केशोरी चिचोली गावांना जोडणारा पूल हा अपूर्ण आहे, त्यामुळे गावकऱ्यांना या ठिकाणी याचा त्रास सहन करावा लागतोय. नदीपात्रातून या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. जीवघेणा प्रवास हा शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना करावा लागतोय. गोंदियातील मोरगावमध्ये पुलाचं काम अपूर्ण आहे. केशोरी चिचोली गावांना जोडणारा हा पूल अद्याप अपूर्ण आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, मात्र गावकऱ्यांना एका गावाहून दुसऱ्या गावाकडे जाण्यासाठी नदीपात्रातून जावं लागतंय. धोकादायक प्रवास हा या ठिकाणी करावा लागतोय. पुलाचं काम अपूर्ण असल्यामुळे स्थानिक शेतकरी हे त्रस्त झालेले आहेत.
अपुरा काम झाल्यामुळे पाण्यात गड्ड्यात जाण्याची भीती आहे. पूर्ण काम झाला नाही, गड्डा आहे.
राहिलेले जाण्यासाठी चिचोली लोक आहेत, म्हणजे आपलं ट्रॅक्टर वगैरे जाऊन राहिलेले आहे, त्याच्यामुळे खूप अडचण आहे. आणि हा काम म्हणजे सर्व पाणी जे चालू आहे, गड्डे पडले आहेत.
मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या नदीच्या पुलावर तो काम अपुरा आहे, त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे.